अजिंठा वनपरिक्षेत्र हद्दीतील पिंपळवाडी शिवारामध्ये 2019 मधील पावसाळ्यामध्ये लाखो रुपये खर्च करून 20,800 वृक्षरोपांची लागवड करण्यात आली होती. ही लागवड 13 हेक्टर जमिनीवर करण्यात आली होती. मात्र ही लागवड फक्त कागदपत्रे दाखवून बिलं काढली गेली. वरच्यावर खर्च दाखवला गेला. या प्लांटेशनमध्ये मोठ्या प्रमाणात झाडेच गायब झाल्याचे आढळून आले. काही दिवसांपूर्वी प्रसारमाध्यमांमध्ये अनेक बातम्या प्रसारित झाल्या होत्या. त्यात लागवड केलेल्या झाडांना पाणीच टाकण्यात आले नव्हते. पाण्याअभावी ते सुकून गेले होते. तरीही अजिंठा वन विभागाच्या कर्मचारी अधिकारी यांनी कोणतीही दखल घेतली नाही. तसेच काही दिवसांपूर्वी याच प्लांटेशन संदर्भामध्ये काही ग्रामस्थांनी माहिती दिली होती. या वृक्ष लागवडीमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचं सांगण्यात आलंय. तर याच वनीकरणासंदर्भामध्ये चौकशी करण्याची बातमी प्रसारित होणार होती. त्यावेळेस या प्लांटेशनमध्ये मोठ्या प्रमाणात गवत होते, मात्र झाडांचा पत्ताच नव्हता. या वृक्ष लागवडीमध्ये मोठा भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये म्हणून कदाचित ही आग लावण्यात आली असल्याचा आरोप तक्रार ग्रामस्थांकडून करण्यात येते. या लागलेल्या आगीमध्ये जे गवत होते ते जळून खाक झाले, तर काही प्रमाणामध्ये छोटे रोपटे होते ते मात्र होरपळून गेले. या ठिकाणी आग लावणारे जे कोणी असेल त्याची त्वरित चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आंदोलन छेडण्यात येणार असल्याची माहिती दिलीप मोरे यांनी दिली. Jan Jagar Marathi साठी BM Gurav, Chhatrapati Sambhajinagar.